आता मात्र पुन्हा एकदा उपाध्यक्ष जरियाबजी सय्यद, जरियाबजी सय्यद यांनी व्यासपीठावर यायचं आहे. दरम्यानच्या काळात घरात नाही पाणी गागर उतानी रे, मला वाटतंय दुसरा तिसरा मनोरा अतिशय सुंदर रचत शिस्तबद्ध पद्धतीने. थोडासा डीजेचा आवाज कमी करा. त्यानंतर डीजे अतिशय सुंदर आणि चांगले मनोरे रचत वरजीपेठ गोविंदा पता. 2 3 4 1 2 3 4 पाचवा मनोरा रचण्याचा प्रयत्न अतिशय सुंदर.
यस, कडक कडक.
आता मात्र पुन्हा एकदा प्रयत्न
चांगला प्रयत्न.
फसलेला दिसतोय.
चांगला प्रयत्न.
हॅलो, न्यू हनुमान दिवटेवाडी राजापूर 7 थरांची सलामी सज्ज होताना दिसत आहेत. स्थानिक वाडीतले सर्व स्पर्धक सडसडीत असे मजबूत 7 थराची सलामी देण्यासाठी सज्ज होतोय एक छोटासा स्पर्धक. 7 थरांची सलामी न्यू हनुमान दिवटेवाडी राजापूर हा मंडळ 7 थर लावताना दिसतोय. खरोखरच सुंदर सुंदर. टाळ्यांचा गडगडाट, टाळ्या होऊ द्या. न्यू हनुमान दिवटेवाडी 7 थरांची यशस्वी सलामी. 7 थरांची यशस्वी सलामी न्यू हनुमान दिवटेवाडी राजापूर.